पुणे तिथे काय उणे याची स्वतः अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती पुणे जिल्हाध्यक्षा सौ विजयाताई पालवणकर यांना अनुभवास आले. पालवणकर या आपल्या सामाजिक कामासाठी पुणे शहरातील सुशिक्षित वर्ग म्हणून समजला जाणाऱ्या सदाशिव पेठेतल्या चौकात वाहतूक शाखेचा एकही कर्मचारी उपलब्ध नसल्यामुळे काही काळ या ठिकाणी वाहतुकीचे तीन तेरा वाजले. या ठिकाणी जिल्हाध्यक्ष विजया पालवणकर यांनी स्वतःहून वाहतुकीची शिस्त लावून पोलीस प्रशासनाला एक प्रकारचे मदतच केली. एक महिला असून सदाशिव पेठेसारख्या ठिकाणी स्वतः वाहतूक शिस्त लावल्यामुळे त्यांचे या परिसरातून तोंड भरून कौतुक होत आहे. पण वाहतूक विभाग जागा होणार असे जनतेतून बोलले जात आहे.
हाय हाय हाय. जेंट्स आहे ना, हाय.